Good morning teacher.
Good morning all of you. चला sit down.
Thank you teacher.
चला अं, कावेरी, बुक सबमिट कर, चल.
ठीक आहे मॅम. हे घ्या मॅम.
ठीक आहे, thank you. बस खाली. चला, मी आता अभ्यास चेक करते, तर शांत बसा.
ठीक आहे मॅम.
चला, ज्यांचा अभ्यास नाही त्यांनी पटकन बाहेर हात क- उभं करून उभं राहायचं. जा, चला बाहेर जा. हम्म, ठीक आहे. कावेरी, भाग दोनचं पुस्तक दे, चल.
Yes ma'am. ठीक आहे मॅम, धरा.
Thank you. चला, काढाय सगळ्यांनी इंग्लिशचं.
ठीक आहे.
आपला कोणता चालू आहे? टू पॉईंट टू. माझ्या मागून येते सगळ्यांनी. The Lion, the Man and the Statue.
ठीक आहे ma'am.
म्हणा. Long ago men and animals could talk to each other.
Long ago men and animals could talk to each other.
Point of view.
Point of view.
Good. ठीक आहे, आपला आता टू पॉईंट टू झालेला आहे. कावेरी, धर. ठीक आहे. अ, कोणाला काही प्रश्न आहे का?
हो टीचर, मला आहे.
काजल, उभी राहा आणि मला विचार.
टीचर, मला एक शब्द नाही समजला. फटीचर म्हणजे काय टीचर? त्याची स्पेलिंग मला नाही माहिती आहे.
फटीचर का? थांबा त्या, मी तुला, थांब जरा. फटीचर जवळ बंद कर. फटीचर ना, कोणती स्पेलिंग आहे फटीचर काय माहिती. स्पेलिंग पण अशी विचारतात का? काय करू आता? बाया काजल, मी तुला उद्या सांगू.
ठीक आहे मॅम. तर माझा कालचा तो प्रश्न सांगा ना.
तो फटीचरचा का?
हो.
तू कुठं वाचलाय? आणि इकडे बघू दे.
ठीक आहे टीचर, थांबा मी दाखवते तुम्हाला. या ma'am.
बंद कर. F U T U R E. अगं, तो फ्युचर शब्द आहे. इकडे
काय टीचर?
बघ, हा फ्युचर शब्द आहे, फटीचर नाही. फ्युचर म्हणजे भविष्य. द भविष्य कोण लिहिले काय माहिती. बंद कर. जा, परत नीट शब्द घेऊन ये, नाही तुझं पुस्तक.
ठीक आहे टीचर.
ए, चला घ्या.